नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीणच्या भरघोस यशानंतर आता राज्य सरकारची लाडकी गृहसेविका योजना, घरकाम करणाऱ्या महिलांना दहा हजाराचा लाभ याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही लाडकी बहिणीच्या भरघोस यशानंतर आता राज्य सरकारची जी लाडकी गृहसेविका योजना आहे ती काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे? लाडकी बहीणच्या भरघोस यशानंतर आता राज्य सरकारची लाडकी गृहसेविका योजना, घरकाम करणाऱ्या महिलांना दहा हजाराचा लाभ. बघा, राज्य सरकारने अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा केली. या योजनेच्या घोषणेनंतर राज्यभरातून महिलांनी योजनेसाठी अर्ज करण्यासाठी गर्दी केली. मध्य प्रदेशाच्या या लाडली बहना योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही लागू करण्यात आली आहे. यानंतर आता असंघटित क्षेत्रातील मोलकरणीसाठी देखील सरकार लवकरच एक गृह उपयोगी साहित्य वाटपासंदर्भातील योजनेवर काम करत आहे. लोकसत्तानं या संदर्भात माहिती दिली. तसेच राज्यात तब्बल तब्बल दहा ते बारा लाख घरगुती कामगार मोलकरणीची संख्या असल्याची माहिती सरकारच्याच वतीनं या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. बघा, या राज्य सरकारच्या या योजनेअंतर्गत स्वयंपाकघरातील कुकरसह एकवीस भांड्यांचा सुमारे दहा हजार रुपये किमतीचा संच घरगुती कामगार महिलांना देण्याची तरतूद केली जाणार आहे. अशा संचाचं वाटप होणार असल्याची अफवा छत्रपती संभाजीनगरच्या काही भागात पसरल्यानंतर एकच गर्दी उसळल्याचं पाहायला मिळालं. मात्र संच वाटप केवळ नोंदणीधारक घरगुती मोलकरण्याच होणार असल्याची माहिती मिळताच गर्दी ओसरली. त्यानंतर मोलकरीण म्हणून अधिकृत नोंदणी करण्यासाठी महिलांची धावपळ सुरू झाली. एका वृत्तपत्राला माहिती देताना एका अधिकाऱ्यानं सांगितलं की बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठीची भोजन योजना आणि कामावरील साहित्य संच वाटपाच्या धर्तीवरच नोंदणीकृत घरेलू कामगार मोलकरणीसाठी दहा हजार रुपये किमतीची भांडी, कुंडी, कुकर आदी साहित्यांचा संच या ठिकाणी देण्यात येणार आहे.
दरम्यान द्वि दिवंगत आर आर पाटील उपमुख्यमंत्री असतानाच दहा लाख घरेलू कामगारांची संख्या असल्याची माहिती ही विधिमंडळात देण्यात आली होती. त्यावर तत्कालीन कामगार मंत्री हसन मुश्रीफ यांनीही शिक्कामोर्तब केलं होतं. आता बारा ते तेरा लाख घरेलू कामगार असून त्यात नव्याण्णव टक्के महिला आहेत. मात्र त्यात नोंदणीकृत किती हा प्रश्न आहे. बघा, एकूणच घरकाम करणाऱ्या महिलांना दहा हजाराचा लाभ राज्य सरकारची लाडकी गृहसेविका योजना याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.